नमस्कार, Sarika karade या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एकतीस ऑगस्ट ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती, परंतु काही कागदपत्रामध्ये त्रुटी निघाल्या, त्यामुळं ही जी तारीख आहे ती निरंतर चाल ही जी योजना आहे ती निरंतर चालणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे अर्ज करण्याची आता कोणतीही शेवटची तारीख देण्यात आलेली नाही. तुम्हाला आता कधीही अर्ज करता येणार आहे. त्यामुळे म महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्याचबरोबर तिसरा जो टप्पा आहे तो सप्टेंबरमध्ये मिळणार आहे. ज्यांचे एकतीस ऑगस्टच्या पर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेत अशा महिलांना पंधरा सप्टेंबरपर्यंत हा तिसरा हप्ता भेटणार आहे. नागपूर येथे लाडकी बहीण वाटप दुसरा वाटप सोहळा यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि या योजनेची काही माहिती दिलेली आहे, ती आपण बघूयात.
सांगितलं ते देखील खरं आहे. आज समाजामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या बद्दल अपराध होतात.
त्याचबरोबर अजितदादा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांच्या सुरक्षणासाठी काही योजना पण राबवलेल्या आहेत.
समाजाला एक कीड लागली आहे. आम्हाला माता म्हणून, पिता म्हणून आमच्या परिवारामध्ये आमची जी मुलं आहेत त्यांना देखील हे समजावून सांगावं लागेल, महिला या कमोडिटी नाही आहेत. महिला ज्या आहेत त्या आपल्या माता आहेत, त्या आपल्या भगिनी आहेत, त्यांच्यामुळे आपण आहोत. अरे माता नसती तर कोणीच जन्माला आलं नसतं. ही शिकवण देऊन आमच्या महिलांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये आदर तयार करणं देखील गरजेचं आहे. पण त्याच वेळी जे लोक महिलांचा अनादर करतील, जे त्या ठिकाणी महिला
आम्ही मदत करू. आम्हाला पण शिकण्याचा त्याला त्या बाबतीमध्ये आम्ही लाभ द्यायचं ठरवलेलं. पंच महिला सुरक्षित सर्वोच्च प्राधान्य हे महायुतीच्या सरकारने तो निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सबल पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला सक्षम पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला त्या ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देणार आहोत. परंतु त्याचबरोबर तुमच्या सुरक्षिततेला पण सर्वोच्च प्राधान्य देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. ह्याचा देखील आपण निश्चितपणे विश्वास ठेवा. कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन दिला जाणार नाही अशा प्रकारची खात्री मी आजच्या प्रचंड मोठ्या या सभेच्या निमित्तानं माय माऊलींना देतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे, तिथं आम्ही अभिवादन करत असताना राजमाता जिजाऊ आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, क्रांतीज्योती महा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत आणि रमाई माता आहे. त्या सगळ्यांना त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्या विचाराने आम्ही पुढे चाललेलो आहे. माय माऊलींनो, तुम्ही ज्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं स्वागत करता, आता आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही आम्हाला राख्या बांधता, ज्या हातात हात देता, कुठेतरी भावाच्या नात्याने बहिणीच्या नात्याने हे जे प्रेम आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाटेल ते झालं तरी अंतर पडून दिलं जाणार नाही, हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय अजितदादा पवार. आणि यानंतर महाराष्ट्राच्या विकासासाठी अविरतपणे कार्यरत असलेले आणि समस्त नागपूरकरांना ज्यांचा सार्थ अभिमान आहे.
संविधानाचे शिल्पकार महामानव भारत यांच्या एवढ्या रांगा होत्या, माझ्या बहिणींच्या एवढ्या रांगा होत्या की तिथे यायला मला त्यांच्यामुळेच उशीर झाला की एवढं ट्रॅफिक होतं आज. आणि या माझ्या बहिणींनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे. खरं म्हणजे फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्ट झालेला आहे आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे. आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्या आम्ही तिघ भाऊ आणि मग म्हणाले म्हणजे एकीकडे बाय देणार मग या माझ्या समोर बसलेल्या बहिणीच्या बहिणी माझ्या बहिणी मी पाहिली स्वतः माझ्या पण आणि.